तरुणाईच्या कलागुणांना संधी देत वालचंद महाविद्यालयात फूड फेस्टिवल तसंच पारंपरिक दिन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग नोंदवला.
वालचंद कला आणि शास्त्र स्वायत्त महाविद्यालय तसंच हिराचंद नेमचंद महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं फूड फेस्टिवल तसंच पारंपरिक दिन अर्थात ट्रॅडिशनल डेचं आयोजन महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. नववर्षाच्या आगमनाचं औचित्य साधत विशेषतः महाविद्यालयीन तरुणाईच्या कलागुणांना वाव देण्यासाठी याचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेचे सचिव डॉक्टर रणजित गांधी, प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, विद्यापीठातील राज्यपाल नियुक्त सदस्य देवानंद चिलवंत, प्राध्यापक डॉक्टर सत्यजित शहा, डॉक्टर अश्विन बोंदार्डे, उपप्राचार्य डॉक्टर मनोहर जोशी, डॉक्टर राजशेखर हिप्परगी, डॉक्टर महावीर शास्त्री, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनुप मेहत्रे, पर्यवेक्षक डॉक्टर जीवराज कस्तुरे, सारिका महेंद्रकर तसंच प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आदींची उपस्थिती होती. दरम्यान फूड फेस्टिवलमध्ये विविध नाविन्यपूर्ण स्टॉल्स विद्यार्थ्यांनी उभारले. शिस्तीचं तसंच स्वच्छतेच्या नियमांचं पालन करत उत्साहानं यात सहभाग नोंदवला. एकूण 66 स्टॉल्सचा यात समावेश होता. स्पायसी, गरम, ताज्या, लज्जतदार, चविष्ट आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा आस्वाद यानिमित्त विद्यार्थी तसंच प्राध्यापकांनी घेतला. नाविन्यपूर्ण स्टॉल उभारणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येईल अशी माहिती यावेळी प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा यांनी दिली.
Walchand College of Arts and Science आणि हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्स या दोन महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने कॉमर्स एरेना या फूड मेला उत्सवाचे आज आयोजन करण्यात आलेले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते आज या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले.
आज नवीन वर्षाच्या निमित्ताने आमच्या इथं फूड मेलाचे आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये 66 स्टॉल, प्रत्येक स्टॉलला जवळपास 4 विद्यार्थी असं 240 मुलांचा साधारण सहभाग आहे आणि वेगवेगळ्या पदार्थां त्यांनी ठेवलेले आहेत, स्वतः तयार केलेले हे पदार्थ आहेत. आणि आम्ही नुसतं हे एंटरटेनमेंट नाही तर त्याच्यामागे एक कॉमर्स शिकण्यासाठी हे कार्यक्रम घेतो. ह्याच्यासाठी त्यांनी प्रत्येक स्टॉलची एक ॲड तयार करून द्यायची आहे, क्लिप. ती क्लिप आम्ही सर्व विद्यार्थ्यांना दाखवतो. जजेस त्याला जज करतात, त्याच्यामधून प्राईज काढतात आणि मार्केटिंग कसं करावं हे सुद्धा त्यांना त्याच्यामधून सांगितलं जातं.
दरम्यान ट्रॅडिशनल डे निमित्त देखील विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व उत्साह दिसून आला. कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 11वी आणि 12वी कला तसंच विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनी यात उत्साहात सहभाग घेतला. प्रत्येक वर्गात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आकर्षक सजावट केली होती, तसंच सुंदर हस्ताक्षरात फलकलेखन देखील केलं होतं. यानिमित्त फॅशन शो, पारंपरिक वेशभूषा सादरीकरण, भावगीत, भक्तिगीत गायन, गिटार, हार्मोनियम तसंच इतर वाद्यवादन, शास्त्रीय आणि आधुनिक पद्धतीचं नृत्य सादरीकरण, एकपात्री नाट्य, अभिनय, कविता गायन आदींचा समावेश होता. दरम्यान सूत्रसंचालकांनी यात अधिक रंगत आणले. या पारंपरिक दिनाचं योग्य ते नियोजन प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्राचार्य अनुप मेहत्रे, पर्यवेक्षक डॉक्टर जीवराज कस्तुरे यांनी उत्तमरित्या केलं. सर्वांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला.